नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने भलेही कर्जमाफी केली नाही, परंतु शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे असा की राज्यातील एक 74 लाख शेतकऱ्यांना खात्यात आत्तापर्यंत थकीत असलेल्या रब्बी आणि खरीप हंगामी पिकाच्या 852 कोटीचा पीक विमा निधी वाटपण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, जे की पाट शेतकऱ्यांना डायरेक्ट डायरेक्ट खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांनासुद्धा याविषयीचे आदेश दिले आहेत. या लाभामुळे शेतकऱ्यांना एक आर्थिक स्थिरता मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेचे या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा या मंजूर झालेल्या निधीचे वाटप हे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हंगाम निहाय केली जाणार आहे. तर जे तुम्ही खालीलप्रमाणे बघू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, पुढीलप्रमाणे बघू शकता. 2022मधील खरीप आणि 2022-23मधील रब्बी हंगामासाठी पात्र शेतकऱ्यांना 2.78 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीपाच्या हंगामासाठी नुकसान भरपाई करण्यासाठी 171 कोटी रुपयांच्या निकषानुसार मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असून या हंगामामध्ये पंचनाम्यानुसार अतिवृष्टीने आणि दुष्काळाने नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना लाभ दिला जाईल. 2023 आणि 24 या वर्षात ज्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाले, अशा शेतकऱ्यांना 73.14 कोटी रुपयांची नुकसान भरपाई खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच हिवाळी हंगामातील पिकांची सुद्धा नुकसान भरपाई यामध्ये समाविष्ट केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न आहेत, अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पात्र आहेत की नाही किंवा तुम्हाला पीक विमा मंडळ का, तर शेतकरी मित्रांनो, मिळेल का, हे खालील पद्धतीने पुढच्या पद्धतीने तपासू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे चेक करण्यासाठी सरकारच्या PMFBY या अधिकृत पोर्टलवर या वरती यावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, नंतर तुम्हाला फॉर्म करणारा असा पर्याय मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यावर क्लिक करा. तिथे तुमचे खाते आधीच असेल तर तुम्हाला पुढे लॉग इन तेथे त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यावर तुम्हाला येथे वर्ष आणि हंगाम दाखवण्यात येईल. तेथे तुम्ही हंगाम आणि पीक विम्याचे वर्ष टाकून तुमचा पीक विमा मंजूर आहे का यादीत माहितीत मिळू शकतात. जर तुम्ही अपात्र असाल, तुम्हाला आधीच लाभ मिळेल मिळालेला असेल तर शेतकरी मित्रांनो, किती रक्कम मिळणार, किती रकमेचा आधी लाभ घेता येणार, तुमचे पीक कोणते होते याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये कर्जमाफी करण्यासाठी राज्यभर आंदोलन करण्यात आलेले होते. त्यावरून सरकारचे डोळे उघडले आणि शेतकऱ्यांना खर्च आर्थिक मदतीची आवश्यकता आहे याची जाणीव झाली. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे फुल नाही फुलाची पाकळी म्हणत सरकारने मान्यता दिलेली आहे. 74 लाख शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटप सुरुवात केलेली आहे. तुम्हाला अजूनसुद्धा PM किसान योजना विषयी काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.